नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाने एक दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे सभागृहामध्ये दोन हजार पंचवीसचं हे नवीन बिल घेऊन आले आणि त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकांचं आनंदाचं वातावरण होतं की कारण त्याच्यामध्ये बऱ्याचशाच गोष्टी थोडासा बदल केला होता आणि सर्व आस्थापना जे आस्थापनाची व्याख्या आहे त्याच्यामध्ये बदल केला होता. मग ते शिक्षण संस्था असो, एखादं ट्रस्ट असो किंवा गृहनिर्माण संस्था असो, या सर्वांना या कायद्यामध्ये नाविन्यपूर्ण घेतलं आणि त्याच्यावरती कारवाई करून त्या ठिकाणीसुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेण्याकरिता त्या बिलामध्ये नमूद करण्यात आलं. आणि दुसरा जो नवीन दो सत्तावीस मार्चला जो जी आर जे आता देश निघाला तो असा आहे की भरती प्रक्रियेचे निकष, संपूर्णतः भरती प्रक्रियेचे निकष हे महाराष्ट्र शासनाने बदलले आणि त्याच्याविषयी कामगार मंत्री महोदयांशी निदर्शनास आणून दिली. आणि त्याच्यानंतर म्हणजे कामगार मंत्री महोदयांशी भेटसुद्धा झाली. कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब, संजयदादा पाटील आणि मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यांनाही या सर्व काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्या आणि त्याच्याविषयी ज्या काही त्याच्यामध्ये बदल आहेत किंबहुना त्या बदल कसे घातक आहेत आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाशी ते सुद्धा त्यांच्या निदर्शनास आणून दिले आणि पत्रव्यवहारसुद्धा त्या ठिकाणी केला. बाकीच्या स संघटनांनीसुद्धा इतर महाराष्ट्रातल्या जिल्हा सुरक्षा रक्षक संघटना असतील त्यांनीसुद्धा तो पत्रव्यवहार करावा आणि शासनाच्या निदर्शनास आणून द्यावी. फक्त पत्रव्यवहार करून आणि मंत्री महोदयांशी सगळं चर्चा मसलत करून थांबले नाहीत. लक्ष्मणराव भोसले साहेब हे वकिलांनासुद्धा जाऊन भेटले. उद्या यदा कदाचित आपल्याला कोर्टात जावं लागेल तर त्यासाठी सुद्धा त्याच्या विरोधात लढावं लागेल, कारण त्या अटी शर्तीच अशा आहेत की मित्रांनो, जो आपला सुरक्षारक्षक काम करतो आणि अनुपम तत्वावरती जो सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबांना घेतलं जातं त्याच्यामध्ये बदल करा बदल करा असं वारंवार पत्रव्यवहार केला होता. वारंवार त्या गोष्टी शासनाच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या, परंतु शासनानं त्याच्यामध्ये काडीमात्राचा बदल केला नाही. आणि आत्ताचा जो बदल केला तो म्हणजे इथून पुढं त्याच्यामध्ये त्या अटीमध्ये कोणी येणारच नाही. म्हणजे अनुपम तत्वावरती होतं की बाबा सुरक्षा रक्षक मयत झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना, पण इथं कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब आणि इतर संघटनांची सुद्धा मागणी होती की बाबा रे, जो सुरक्षा रक्षक आता मेडिकल अनफिट आहे त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबांना तिथं प्राधान्य द्यावं, त्याला घेण्यात यावं. मग त्याच्या अटी शर्ती अशा घातल्या शासनाने की तिथं घेऊ शकत नाही. असो मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी चालूच होत्या तोपर्यंत आणखीन काही नाविन्यपूर्ण गोष्टी समोर आल्यात. आता आता ह्या गोष्टी काय आहेत मित्रांनो, या शासकीय जे रुग्णालय आहेत आणि महाविद्यालय आहेत या ठिकाणी महामंडळाचे सुरक्षा रक्षक. हो, तुम्ही विषय तर वाचलाच असेल आणि म्हणूनच हा व्हिडिओ पाहतोय. मित्रांनो, तुम्हाला मी सगळ्या काही गोष्टी जो जी आर आहे ते सगळे काय दाखवतो, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधले आहेत. शासकीय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर. आता या ठिकाणी किती सुरक्षा रक्षकांची मागणी आहे, म्हणजे महामंडळातले सुरक्षा रक्षकांची. आता इथं वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखाली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, रुग्णालय तसेच रुग्णाचे नातेवाईक तसेच संस्थेतील यंत्रसामग्री, फर्निचर, इतर सुरक वस्तूंच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एकशे सहा वाढीव सुरक्षा रक्षकांची सेवा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ msf यांच्याकडे करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, सिक्युरिटी सुपरवायझर सहा आहेत. आर्म म्हणजे जे बंदूकधारी सुरक्षा रक्षक आहेत ते दहा आहेत, लेडीज सुरक्षा रक्षक वीस आहेत आणि फक्त सुरक्षा रक्षक म्हणून सत्तर असे एकशे सहा सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी घेण्याकरता मागणी केली. कोणते? महामंडळाची. चला आपण अजून पुढे जाऊया. पुढे आहे शासकीय विद्यालय बुलढाणा. बुलढाणामध्ये एकवीस सुरक्षा रक्षकांची मागणी आहे. त्याच्यामध्ये एक सुरक्षा पर्यवेक्षक आणि वीस सुरक्षा रक्षक, बरोबर, ते सुद्धा तेच आहे तिथं. आता त्याच्या पुढे जर गेलो आपण, त्याच्या पुढे जायचं म्हटलं तर म शासकीय भंडारा व संस्थानिक त्रेचाळीस सुरक्षा रक्षकाची महाराष्ट्र माजी सैनिक मेस्को महामंडळ, माजी सैनिक म्हणजे मेस्को महामंडळ, म्हणजे मेस्कोचे इथं मागितले आहेत मित्रांनो, बरोबर आहे. आता मेस्कोचे किती आहेत पहा, विचार करा मित्रांनो. आता तीन सुरक्षा पर्यवेक्षक, चाळीस सुरक्षा रक्षक असे एकूण त्रेचाळीस सुरक्षा रक्षक मंडळाचं कुठं नावच नाही आहे. आता दुसरं, सहा शासकीय वैद्यकीय रुग्णालय व संलग्न रुग्णालय सुरक्षा सेवा. संलग्न म्हणजे कोणते कोणते जिल्ह्यातले आहेत, प्रत्येक जिल्ह्यातले आहेत. आता इथे गडचिरोलीमध्ये आहे, तिथे जवळजवळ वरिष्ठ सुरक्षा अधिकारी, तीन सुरक्षा पर्यवेक्षक, शासकीय स-, शस्त्रधारी सुरक्षा रक्षकच्या आणि सुरक्षा रक्षक एकशे दहा एवढे पाहिजे त्या ठिकाणी. मग तुमचे अंबेजोगाई आलं, नाशिक जिल्हा आला, नाशिक जिल्ह्यामध्ये सत्त्याण्णव त्र्याऐंशी सुरक्षा रक्षक. दुसऱ्या ठिकाणी पाहायला गेलं तर नाशिकमध्येच दुसऱ्या ठिकाणी परत एकोणचाळीस, पालघरमध्ये सतरा. आता ह्या अशा सुरक्षा रक्षकांची मागणी म्हणजे सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी आणि सुरक्षा महिला सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा रक्षक अशी मागणी केली.
वैद्यकीय रुग्णालय मिरज यास अतिरिक्त पंधरा सुरक्षा रक्षकांची मागणी. इथं फक्त पंधरा सुरक्षा रक्षक, ते पण कुठले? सुरक्षा रक्षक महामंडळाचे सुरक्षा रक्षक यामध्ये मागणी केलेली आहे मित्रांनो. मग विचार करा, विचार करा, विचार करा. काय विचार करायचं? महाराष्ट्रातल्या संपूर्णतः वैद्यकीय शिक्षण आता फक्त इथंच थांबलं नाहीत बरं का, आणखीनसुद्धा मला ही माहिती संजय दादाने पाठवली आणि म्हणाले की माझ्याकडे आणखीन काय जी आर आणखीन काय माहिती येते की इतर शासकीय आस्थापना ज्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा महामंडळाचे आणि मेस्कोचे सुरक्षारक्षक घेण्यात यावेत. मागणी तशी त्या आस्थापनेने केली शासनाकडं आणि शासनाने याच्यामध्ये तर संपूर्णतः आर्थिक बजेटसुद्धा, आता ते आर्थिक बजेट सांगायचे काही आवश्यकता नाही मित्रांनो तुम्हाला, आर्थिक बजेटसुद्धा त्यांचं त्याच्यामध्ये नमूद केले की एका सुरक्षा रक्षकाला किती खर्च, तर शंभर सुरक्षा रक्षक घेतले तर त्याचा किती खर्च हा सुद्धा त्यांनी नमूद केलेला आहे. आणि तसा त्यांनी वित्त विभागाकडे तरतुदीसाठी मागणी केलेली आणि तशी वित्त विभागाने तरतूदसुद्धा केलेली आहे. आमचे सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षकांना सहा सहा महिने नऊ नऊ महिने पगार देत नव्हते. आजही काही आस्थापनामध्ये आहेत मंडळाचे सुरक्षा रक्षक, त्या ठिकाणी पगार त्यांचा वेळेवर होत नाही आणि या ठिकाणी महामंडळाचे सुरक्षा रक्षक मागवले जातात, मेस्कोचे सुरक्षा रक्षक मागवले जातात, मग सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक का नाहीत? दोन हजार सहा आणि दोन हजार चौदा हा जे दोन जी आर आहेत त्याचे कायद्यामध्ये रूपांतरित करा असे कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी या अधिवेशनाच्या आधीच पाठपुरावा केला होता व तसे मागणीसुद्धा तसे पत्रव्यवहारसुद्धा केले होते, पण शासनानं तसं त्याच्यामध्ये काहीच केलं नाही. दोन हजार सतराचा आस्थापनेचा थोडासा उल्लेख करून त्याच्यामध्येच फेरबदल करून नाविन्यपूर्ण त्याच्यात एक नवीन गोष्टी घेऊन आले शासन, चांगली गोष्ट आहे. परंतु मग इतर सर्व आस्थापना, मगाशीच मी म्हटलं ना की बाबा रे शासकीय आस्थापना सोडून ज्या ठिकाणी प्रायव्हेट म्हणजे गृहनिर्माण संस्था, शाळा, कॉलेजेस, तुमचे ट्रस्ट जे असेल त्या ठिकाणी मंडळाचे सुरक्षा रक्षक घेणं आता बंधनकारक होईल, त्या ठिकाणी कारवाई होईल. मग शासकीय आस्थापनाच काय पूर्ण काढले का ह्याच्यातून? शासकीय आस्थापनामध्ये मंडळाचे सुरक्षा रक्षकच ठेवायचे नाहीत का? अशी काय गोष्ट आहे मित्रांनो, अशी काय गोष्ट आहे की त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेत नाहीत अधिकारी आणि सुरक्षा रक्षक महामंडळाचे सुरक्षा रक्षक घेतात. आता आमचे सुरक्षा रक्षक लगेच कमेंट्स करतील की साहेब आपला जो युनिफॉर्म आहे, युनिफॉर्म घोडं मैदान लांब नाही, आता होईलच आपला, मग किती आपले सुरक्षा रक्षक. मी मागेसुद्धा आपल्या सर्वांना एक सूचित केलं होतं की मित्रांनो बऱ्याचशाच आस्थापनेमधून आस्थापनेमधून का सुरक्षा रक्षकांच्या तक्रारी माझ्याकडे येत आहेत, त्यांचे फोटोसुद्धा येत आहेत.
व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा येते, परंतु मी ते कधी जाहीररित्या करत नाही किंवा दाखवत नाही. मंडळामधले काही संघटना प्रतिनिधीसुद्धा सांगतात की मंडळामध्ये असा भ्रष्टाचार आहे, मंडळामध्ये तसा भ्रष्टाचार आहे, बोलतात फक्त. पुरावेनिशी कोणी मागितलं तर देत नाही. आपण त्या गोष्टी बोलू शकत नाही जोपर्यंत आपल्याकडे पुरावेनिशी येत नाहीत, आणि पुरावेनिशी आलं तर नक्कीच आपण ते मांडू. पण सुरुवातीला आपलं काय म्हणणं आहे की सुरक्षा रक्षक मंडळ आणि सुरक्षा रक्षक याचं जो चांगलं काम आहे ते शासनाकडे आणि इतर सर्व समाजामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, आणि चांगलं काम काय करतात आणि चांगलं काय आहे हे आपल्याला ठेवायचं. परंतु इथं काय होतंय, इथं वेगळंच गोष्टी आहेत. ज्या ठिकाणी ज्या आस्थापनामध्ये आमचे सुरक्षा रक्षक काम करतायत तिथे चांगलं काम करतायत का? प्रश्नचिन्ह उभा राहतो इथे, प्रश्नचिन्ह आस्थापनामध्ये. जे पी डब्ल्यू डीमध्ये काम करत होते काही सुरक्षा रक्षक, आमच्या इकडे सुरक्षा रक्षकांच्या त्यांनी सोडलं आणि मला त्याच ठिकाणी सुरक्षा रक्षकमधून जायचं आहे. आता तुमच्या सिडकोमध्ये जर सुरक्षा रक्षकाला जायचं असेल तर तिथे काय चालतं मित्रांनो, हे जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही थक्क होऊन जाल. सिडको सुरक्षा रक्षक आपले किती आहेत आणि त्या ठिकाणी कसा कारभार चालतो, त्या ठिकाणी जायचं म्हटलं की नाही आतमध्ये, मग अशा गोष्टी चालतात की हो, कशा अशा पद्धतीच्या. मग काय करायचं आमच्या सुरक्षा रक्षकांनी? तिथे सुरक्षा रक्षक काम करतात का? पाहिले का तुम्ही कोणत्या ठिकाणी सुरक्षा रक्षक काम केलेलं? कोणत्या ठिकाणी ज्या सुरक्षा रक्षकाला एकानं ठिकाण दिलं असेल बरं का, ज्या सुरक्षा रक्षक आस्थापनेनं त्या सुरक्षा रक्षकाला एखाद्या ठिकाणी दिलं असेल त्या ठिकाणी कर्तव्य आपलं बजावणं त्या सुरक्षा रक्षकाचं आधी कर्तव्य आहे, आहे का नाही? कारण कारण असं आहे की ती कंपनी किंवा ती आस्थापना त्या जागेचा तुम्हाला तिथलं मोबदला देते, ना की इकडे तिकडे फिरायचा. बरोबर आहे की नाही? आपलं कर्तव्य काय आहे त्या ठिकाणी आपण कर्तव्य बजावणार. ज्या ठिकाणी आपल्याला दिले त्या ठिकाणाचा आपल्याला ते पगार देतात मित्रांनो. त्या ठिकाणी जर तुम्ही नसाल तर पगार कसा दिला जाईल? आता शासनाच्या विरोधात लढायचं, तुम्हाला एक छोटीशी गोष्ट मी सांगितली की बाबा आपले सुरक्षा रक्षकसुद्धा असतील, त्यांनी वेळेच सुधारणा घ्या, वेळेत सगळ्या काही गोष्टी सुधारा, अजून वेळ गेलेले नाही आहे, चुकीच्या गोष्टी करू नका बरं का. चुकीच्या गोष्टी बऱ्याचशाच होतात. आपल्याला वाटतं की बाबा मांजर दूध पितंय डोळं मिटून, कुणाला माहिती नाही, माहिती असतं. हां, चुकत असतील अधिकारीसुद्धा तिथले चुकत असतील, नाही, पण आपण का चुकायचं? आपलं जे काम आहे ते कर्तव्य आहे, ती इमान इतबारे आपण कसं पार करता येईल हेच पहा. आता येत्या काळामध्ये टफ फाईट आहे ना आपल्याला, आहे की नाही? टफ फाईट आहे ना. मग कसं राहिलं पाहिजे आपल्याला? त्या तोडीस तोड राहिलं पाहिजे आपल्याला. त्याच्या तोडीस तोड राहिलं तर आपण कुठंतरी ह्याच्यामध्ये ह्या जर चालल्या फाईट ह्याच्यामध्ये आपण टिकू शकतो. त्या टिकण्याकरता आपल्याला तसं राहावं लागेल की नाही? मग ते राहण्याची मानसिकता जी आहे ना, ते मानसिकता बदलली पाहिजे. आपण मानसिकता पहिली बदला. आमची मानसिकता जी आहे ना ते बाहेरच निघत नाही. आमची रोजीरोटी कशी वाचली पाहिजे, याकडे आमचं लक्षच नाही. बाकी सगळ्या गोष्टी शासन तुम्हाला दिलं, पायाखालची जमीन काढून सगळं काय काढून घेईल, अधांतरीत सर्व काही राहून जाईल. अधांतरीत हळूहळू हळूहळू जे तुमचे प्रायव्हेट ठेकेदार आहेत ते तर काळेमुळे एवढे घट्ट करून बसलेले आहेत की ते काढता काढता येत नाहीत मित्रांनो. तुम्ही कितीही प्रयत्न करा, त्यांचे लागेदोरे इथं महाराष्ट्रात नाहीत, केंद्रापर्यंत आहे तिकडे, एवढं तिथं पूर्वपर्यंत जाऊन बसलेले आहेत ते. काय करणार आहात तुम्ही? कोणती संघटना लढणार आहे त्यांच्या बाजूने, त्यांच्या विरोधात? सगळे बाजूनेच आहेत म्हणा, <laughs> नावं सांगितलं तर तुम्ही हसाल. असो, यासुद्धा गोष्टी आहेत. मग सुरक्षा रक्षक सुज्ञ कसा झाला पाहिजे हो? सुरक्षा रक्षकाला समजलं पाहिजे ना की काय चाललंय ॲक्च्युली याच्यामध्ये, आम्ही कुठे चुकतोय का, महामंडळाचा शिरकाव का होतोय, का महामंडळ आपल्या आस्थापनेमध्ये येतंय, तिथल्या अधिकाऱ्यांना का असं वाटतंय की बाबा सुरक्षा रक्षक मंडळापेक्षा आम्हाला ते सुरक्षा रक्षक चांगले आहेत, आमचे सुरक्षा रक्षक काय बुद्धिवान नाही आहेत, चांगले नाही आहेत, वेल ट्रेन नाही आहेत, आहेत ना. मग काम जे आहे ना ते आपलं काम इमान इतबारे होतंय का? थोडंसं मनामध्ये आणि थोडंसं बुद्धीने विचार करा, मनामध्ये थोडंसं झाका आपल्या आणि त्या बुद्धीला चालना द्या आणि विचार करा की आपण करतोय का. येत्या काळामध्ये जर आपल्याला सुदृढ पहिलं व्हायचं तर स्वतः आपल्याला व्हायला लागेल. मग आपल्याला विचार करायला की आपल्या बाजूने लढणारा कोण व्यक्ती आहे, मग त्याच्या पाठीशी आपण कसं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, ही नंतरची गोष्ट बरं का. शासनाविरोधात लढण्याकरता एक दोन संघटनेचं काम नाही आहे. ते लक्ष्मणराव भोसले साहेब असतील, अजिंक्य भोसले साहेब असतील, ज्ञानी पाटील साहेब असतील, नाहीतर संजय दादा असतील ना, आणि कोण पुण्यावरून इकडून तिकडून आलेले, काम नाही आहे, एका दोघांचं काम नाही आहे ते. शासनाविरोधात लढायचं म्हणलं तर एका दोघांचं काम नाही आहे. त्याला पाठबळ जे आहे, ताकद जी आहे ती सुरक्षा रक्षकांची असली पाहिजे. त्या संघटना एक दोन आल्या तर चालत नाही आहे, त्या संघटनेच्या पाठीशी उभे असणारे खंबीर सुरक्षा रक्षक, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करणारे सुरक्षा रक्षक, येत्या काळामध्ये आपली आणि आपल्या राहणाऱ्या इतर सुरक्षा रक्षकांची रोजीरोटी कशी वाचेल हे पाहण्याकरता, हे लढण्याकरता आपल्याला लढावं आणि नेहमीच लागणार आहे. नेहमीच हे काही इथं संपणार नाही आहे, वारंवार ह्या गोष्टी पुढे येणार आहेत. आणखीन काय येतील याच्या पुढे, उद्या उद्या आणखीन जर तुमच्या इतर आस्थापना ज्या मोठ्या मोठ्या आस्थापना आहेत त्या आस्थापना त्या आस्थापनानं सुद्धा मागणी केली तर काय करणार तुम्ही? आस्थापना मागणी करते, ओ साहेब एखादी कंपनी जर मागणी केली तर त्या ठिकाणी तुम्ही काय विरोध करणार, कसा विरोध त्याला करणार? ज्यावेळेस दोन हजार दहामध्ये दोन हजार अकरामध्ये आपले त्यावेळी उपमुख्यमंत्री व गृहमंत्री आर आर आबा पाटील होते, त्यावेळेस त्यांनी असं एक आश्वासन केलं होतं की त्या ठिकाणी तुम्ही महामंडळाचे घेतले तर काय हरकत नाही, पण सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक हे बेरोजगार झाले नाही पाहिजेत, काय हरकत नाही. असं त्या सगळ्या काही गोष्टी आजही आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्यावेळी घडलेली घटनासुद्धा आहे, त्यावेळेचा जे काही मिनिट्स होते ते सुद्धा आहे. मग आपले सुरक्षा रक्षक बेरोजगार होणार नाहीत, पण हळूहळू हळूहळू कमी जसे होतील तसे पाह पाहिलं जाईल आणि कमी करता येतील तसे कमी होत करतील, ते वाढवणार नाही आहे त्याच्यामध्ये.
बरोबर आहे की नाही? मग आपल्याला ना पहिलं आपण कर्तव्यावरती आहोत त्या ठिकाणी कसं चांगलं काम करता येईल, बेस्ट आपला परफॉर्मन्स कसा देता येईल याकडे पहिलं लक्ष द्या. येत्या काळामध्ये संघटना प्रतिनिधी आहेच, ते त्यांच्या पद्धतीने याच्या विरोधात शासनाच्या विरोधात जातील. जे वैद्य वैद्यकीय जो कोणी अधिकारी असतील, मंत्री असतील त्यांना जाऊन भेटतील, त्या संस्थेचे निगडीत आणखीन कोण असतील त्यांच्याशी जाऊन भेटतील, मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत जातील. या सगळ्या काही गोष्टी होत राहील, पण आपला परफॉर्मन्स चांगला असला पाहिजे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या अधिकाऱ्याने म्हटलं ना पाहिजे हे चांगले आहेत आणि हे चांगले नाही आहेत असं म्हटलं नाही पाहिजे. तिथे विचार करण्यास भाग पडलं पाहिजे. त्या ठिकाणी कोणता घेऊ कोणता घेऊ, कोणाला मी म्हणू चांगला वाईट, कुणाला म्हणू मी चांगला, हा विचारास तिथं अधिकारी पडले पाहिजे. ते जे अधिकारी त्या ठिकाणी येतील आणि संघटना प्रतिनिधी ठामपणे सांगतील, मग त्या अधिकाऱ्याला विचार करावा लागेल की हां साहेब हे चांगले काम करतात का, तर हो करतायत, मग तुम्ही का करताय? हा प्रतिप्रश्न त्यावेळेस होईल. त्याच्यासाठी आपण म्हणून आत्तापासूनच आत्तापासूनच आपण आणि आपल्या इतर सुरक्षा रक्षकांना सर्वांना फोन करून मेसेज करून सांगा मित्रांनो की आपण ज्या ठिकाणी काम करतो ना त्या ठिकाणी असं ठसून काम करायचं आहे ना की काम करताना आपल्याला आपला जेवढा वेळ आहे कामामध्ये तेवढा वेळ चांगला परफॉर्मन्स देण्याचं काम करायचं आपल्याला. अतिशय उत्तमरित्या तुम्ही चांगलं काम करा, कोण कुणाची हिंमत नाही हो कामावरून कमी करणं. काम म्हणजे आपलं आधी दैवत आहे, कर्तव्य हे पहिलं आपलं देवच आहे आपल्यासाठी, त्यालाच पहिलं जपायचं आपल्याला. ते आहे तर सगळ्या काही गोष्टी आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने कराल याची अपेक्षा आहे मित्रांनो. आणि मग टफ फाईट जे होईल ना, टफ फाईट अहो लढण्याकरता तुम्ही आम्ही आहोतच हो, टेन्शन घेऊ नका तुम्ही. पण तुम्ही जर चांगले सुदृढ आणि एकदम बेस्ट राहिलात ना तर लढायला आणखीन बळ ज्या संघटना प्रतिनिधींना आम्हाला येईल की हां आमचे सुरक्षा रक्षक कशात कमी नाहीत हो, आमचे सुरक्षा रक्षकसुद्धा आहेत या या ठिकाणी, आम्ही ठामपणे ते सांगतो. मी तर मंत्री महोदयांना त्याच्या पुढच्या गोष्टी सांगतोय की आमचे एक्सरे काय एक्सरेच्या पुढच्या ट्रेनिंग घेऊन सुरक्षा रक्षक आता काम करतायत, चांगलं काम करतायत. आमचे एक अधिकारी साधं पोस्टिंगवरून इकडे तिकडे गेलात ना त्याला मेमो देतात, posting missing posting directly memo देतात त्याला, पोस्टिंग सोडली तर. त्या अधिकाऱ्यांना काही लोक बोलतात की अरे हा जास्त हे करतो असं तसं, परंतु नाही, बरोबर आहे. जास्तपणे जी जागा दिलेली आहे त्या जागेवरती राहणं आपलं जरुरीच आहे. आपल्यासाठी तिथे रिलीवर येतो, चहा पाण्याकरता तुम्हाला सोडलो, जेवणासाठी सोडतात, वॉशरूमसाठी सोडतात तुम्हाला, मग तुम्ही ते सोडून जागा का सोडतात असा प्रश्न प्रश्न उपस्थित होतो. मग ते जागा ज्या ठिकाणी आपल्याला दिले ना ते इमानीतबारे आपण करणं फार जरुरीचं आहे, तिथे काम करणं चांगलं आहे. टफ फाईट झाली पाहिजे, टफ फाईट आपली. आणि आपली टफ फाईट झाली तर ह्या कायद्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका.
कोण कोणाशी लढायचं त्याचं टेन्शन घेऊ नका. तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करा, तुमच्या बाजूने खंबीरपणे लढण्याकरता कामगार नेते आहेच आहेत, ते लढतील. आणि त्या ठिकाणी लढताना आम्ही ठामपणे छाती ठोकपणे सांगू शकतो, आमचे सुरक्षा रक्षकसुद्धा साहेब कशात कमी नाहीत. मग कमी नसताना आमच्या सुरक्षा रक्षकांना कमी का केलं जातं आहे त्या ठिकाणी? म्हणूनच मित्रांनो, या सगळ्या काय गोष्टी वारंवार वारंवार सांगतोय, आपल्याही विचार करा, आपला स्वतःचा आणि इतरांचा सुद्धा विचार करा की आपण कशा पद्धतीने राहिलं पाहिजे, कशा पद्धतीने आपल्या आसपास जर असं काय चुकीचं कुठं घडत असेल तर तुम्ही त्याला नाही बोलत तर चालेल. मित्रांनो, ते जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि मला पाठवा त्या आस्थापनेचं, त्या सुरक्षा रक्षकांना प्रत्यक्षात जाऊन मी तिथे सांगेन. आवश्यकता नाही सगळ्यांच्या समोर सांगायची, सगळीकडे ग्रुपवरती व्हॉट्सअपवरती पाठवायची काय आवश्यकता नाही. वैयक्तिक मला पाठवा, मी त्या ठिकाणी जाऊन त्या आस्थापनेमध्ये त्या सुरक्षा रक्षकाला जाऊन सांगेन. आणि सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा अधिकारी, पी डब्ल्यू डीचे अधिकारीसुद्धा ऐकत असतील तर त्यांनीसुद्धा वेळेच जागं होणं फार जरुरीचं आहे. चुकीच्या गोष्टी असतील त्यांना वर्ज्य करा आणि चांगल्या गोष्टींना चांगलं लढण्याकरता तयार राहा. तुमच्यासाठी लढण्याकरता भरपूरशा संघटना प्रतिनिधी आहेत. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करत असाल तर त्या ठिकाणी नक्कीच लढलं जाईल. आणि जर चुकीच्या रीतीनं जर मार्गाने काम करत असाल किंवा तिथं चुकीच्या काही गोष्टी निदर्शनास येत असतील तर त्याच्यासाठी कसं लढणार मित्रांनो? हां, छोट्या मोठ्या काही गोष्टी होत असतात, स्वाभाविक आहे, ते पण चूक दुरुस्त करून त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण परत आणखीन एक वेळ आपल्याला लढायचं आहे, लढायचं आहे आपल्याला. असं नाही की महामंडळाशी आपण द्वंद्व युद्ध करतोय आणि ते चांगले नाही आहेत आणि त्यांना काही घेऊ नका. कुणाला घ्यायचा ते आस्थापनेचा प्रश्न आहे, पण आस्थापनेला प्रश्न पडला पाहिजे, सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घ्यायचे का महामंडळाचे सुरक्षा रक्षक घ्यायचे? आम्ही सुद्धा कशामध्ये कमी नाही आहोत हे दाखवून द्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.